गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणच्या टिटवाळाजवळील खडवलीच्या खाजगी वसतिगृहातील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना मागील आठवड्यात घडली होती. तसेच आश्रमातील इतर मुलांना बेदम मारहाण झाली असल्यानं या मुलांना उल्हासनगरच्या शासकीय बालगृहात ठेवण्यात आलं होतं. या मुलांची भेट विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी घेत त्यांची विचारपूस केली. शासकीय यंत्रणेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत कारवाईची मागणी घेतली. मुलांना शासकीय बालगृहात मिळत असलेल्या सुविधांबाबत विचारपूस केली. त्यानंतर उल्हासनगर महापालिकेत पालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या दालनात नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषद घेतली.
या मुला मुलींना सुरक्षित वाटावं आणि त्यांचं शिक्षण पुढे चालू राहावं, आरोपीला कडक शिक्षा झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी पोलीस अधिकारी श्री स्वामी आणि महिला बाल विकास विभागाच्या सुवर्णाताई पवार तसंच श्री भोसले आणि बालन्यायालयाच्या संबंधित लोकांशी माहिती घेतली. त्यांच्याकडून विशेषतः ज्या समुपदेशक आहेत त्यांच्याकडून मी माहिती घेतली आणि आरोपीला कडकात कडक शिक्षा होण्याच्यासाठी सरकारी वकील सक्षम मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर मुलांचं शिक्षण चालू राहील, त्यांना निर्भयतेने जगता येईल असं त्यांना कुठे राहायची इच्छा आहे त्याप्रमाणे बालन्यायालयाने योग्य तो निर्णय ते घेतील. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदांमध्ये जिथे मुलं शाळेत जातात किंवा महानगरपालिकेत एकच पत्ता असलेली बरीच मुलं जर का दिसली तर तिथे एखादा अवैध बालिकाश्रम किंवा बालकाश्रम आहे किंवा कसं हे तपासून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवरती आणि इतरत्र ज्या प्रकारनी हा माणूस अनेक प्रकारचे रॉड्स ठेवून या मुलांना शिक्षा देत होता तर अशा गोष्टींकडे समाजाच्या निदर्शनाला आल्या तर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. याच्याकडे आम्ही पोलीस आणि सरकारशी बोललेलो आहोत. त्याचबरोबर ह्या प्रत्येक मुलाचा पत्ता रेल्वे स्टेशन असा लिहिलेला आहे, तर मग रेल्वे स्टेशनवरती खरंच हे राहत होते का या मुलांना काही कोणी चुकीचं मार्गदर्शन केलं आहे किंवा त्या संस्था चालकाने मुद्दाम चुकीची माहिती लिहिलेली आहे तपासून घ्यावं, असे देखील निर्देश मी पोलिसांना दिलेले आहेत.
आणि लवकरच महिला बाल विकास विभाग असे अवैध बालकाश्रम शोधण्याची मोहीम हाती घेतो आहे, याबद्दल देखील लक्ष घेतलं आहे. आज उल्हासनगरच्या महानगरपालिका आयुक्तांशी मी बोललेली आहे. तिथेसुद्धा शहराच्या हद्दीत काही अवैध बालकाश्रम आहेत का हे तपासायची मी त्यांना विनंती करणार आहे. आणि अन्य जे उल्हासनगरचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी बोलून उल्हासनगर महानगरपालिकेत पुढचे काही सामाजिक प्रश्नांसाठी सुद्धा मी आढावा घ्यायला पुढच्या महिन्याभरात बैठक घेईन असं मी आश्वासित करते.
मॅडम, एकंदरीत किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये?
नाही, मला आता डिटेल्स तुम्ही पोलिसांकडून घेतले तर चांगलं राहील, पण 5 आरोपी आहेत.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.